नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth. माझ्या youtube Channel तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. गुरुपौर्णिमेच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा सर्वांना. हे बघा माझी आदू बघा, पहिल्यांदा आदू बघा, हां स्वतः सांगते. माझी पूजा वगैरे झाली आणि मी नैवेद्य वगैरे पण दाखवून झालेला आहे सकाळी.
मम्मा,
ओ
तुला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you बेटा, सगळ्यात यशस्वी हो. आणि पिलू काय नाही अजून देत. हे बघा परी पण नमस्कार करते. परीचं पण आत्ताच जस्टच आवरून झाले. नैवेद्य वगैरे माझा सगळा झाला बनवून. आता पिलूला खाऊ वगैरे बनवते आणि सो कामाला सुरुवात करायची आता. चला तर मग सगळं आवरून वगैरे भेटते तुम्हाला.
तिथं उभं राव. बर,
आद्या बघा पप्पांना काय काय सांगाली.
ओके. मार फोटो. मग कसं? Jay Maharashtra. परत
काय म्हणू विचारा ना.
काय म्हणू, काय म्हणू, काय बोलायचं? Jay Maharashtra.
पोरगी पप्पाला शिकवायला लागली. आता आता हिचा टाइम आलाय. आता बघा नुसतं अवघड.
ओके,
इतकं हसवते ना आद्या.
बघू. हम्म. हम्म. बोल. Jay Maharashtra.
काय म्हणणार आद्या? असं म्हणणार होय. वाव,
वाव,
तिचं तिला कसं कळलं काय माहिती, ते घेऊन आले आणि गळ्यात घातले. हे बघा.
फोटो बघितला ना माझा कालचा उपोषणाचा, घेऊन आली.
हां हां. आता जेवायचं एवढं सगळं करायला आवडतंय, पण जेवाय तेवढं नाही आवडत हिला.
फोटो काढतो की तर कशा काढू फोटो?
फोटो काढ म्हणून सांगते पप्पांना.
तू काढणार माझ्या?
टाइम टाइमनी काढायला, एकाचं झालं की एक. हे बघा हे बघा, पप्पाला अशी उभं करते, विचारावं ना.
कसं उभं राहा, असं उभं राहा. हा मारा फोटो.
हे बघा, फोटो काढायला पप्पांचा. हे बघा, पप्पांचं तोंड नाही दिसत.
Jay Maharashtra. दिसतो मी?
दिसतो. हे बघा, दिसतो म्हणे. अर्धाच घेते पप्पाला आणि म्हणते दिसतो.
दिसतोय मी? ओके झालं? काय करू? काय बस का? काय करू?
तर हे चालूच राहणार यांचं.
Jay Maharashtra.
तर मी आलेले आहे शाळेतून, फ्रेश झाले आणि आज पाऊस नव्हता. तर मम्मी बघा काय बनवते, आप्पे.
परीसाठी आप्पे बनवायचं चालू आहे.
मला आप्पे, इडली असं खूप आवडतं, पण घरातलंच फक्त, असं बाहेरचं ना. म्हणजे आवडतं बाहेरचं तसं, पण ते चिप्स असं. बघा, कांदा वगैरे कापला आहे. मला विदाऊट कांद्याचं आवडतं सगळं.
हे आमच्यासाठी बनवते.
म्हणजे मी खाते तसा कांदा जेवणाबरोबर, टॅमॅटो नाही खात.
ह्याच्यामध्ये पण खात जा, क्रंची लागते.
हां हां, बघू, ट्राय करायचा पुढच्या वर्षी.
आता ट्राय कर, कधी पण आताच करावं.
तर आदू गेलेली आहे पप्पांबरोबर खाऊन यायला चॉकलेट. आणि आता नवीनच चालू झालंय ते फलेरोचं चॉकलेट असतं ना, गोवाचं, पेरूचं, ते आता ते खायला लागले.
आता तिचं नवीनच चालू झालंय रोज चॉकलेट.
काल काल का मम्मी, परवा का परवा तिनं पप्पांनी एक पूर्ण असं मोठं पॅकेट आणलेला, तिला ते एक एक दीड तासात ते संपवलं तिनं सगळं. असू दे, काय तर खाते.
काय तर खायला लागले ते समाधान पाहिजे.
बघा कसे फुगलेत.
पसरले, पहिला टाइम आहे ना.
माझ्या मम्मीच्या आप्पे लय भारी होतात, असं एकदम स्मूथ, असं दाबतो पूर्ण आणि छान होतात, चिकटत नाही तिचे आप्पे.
कसं आहे भाषण करणं काय नाही, माणसांना वाटतं की हां बाबा हां कोणी पण करू शकतं भाषण, हे कोणी पण करू शकतं, पण ज्यावेळेला वेळ येते ना करण्याची, म्हणजे स्टेज डेअरिंग वगैरे नाही जमत. हे असं बोलणं खूप सोपं असतं की हां हे असं, हे आम्ही पण करू शकतो, हे असं होऊ शकतं, पण नाही, ते ज्याचं त्यांनाच करावं. आता मी इथं बोलते पण मला स्टेज डेअरिंग नाही आहे, असं आहे. म्हणजे चालेल, आता मी परीला करते
आता लोक आणि मग आपण भेटू थोड्याच वेळात.
वेळात.
बाय.
बघा, हे बघा काय करते सध्या, काय बनवलंय? गणपती बाप्पा. हे बघा आद्यानं गणपती, हे बघा, आणि पाया पडायला लागली. हे बघा, हे बघ परी, गणपती बाप्पा बनवले आणि पाया पडली. परी अभ्यास करते. दीदी काय करते? दीदी करते अभ्यास आणि आदू के करते गणपती बाप्पा.
जालो जालो.
झालं.
मार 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 मार.
हे बघा दोघांचं खेळायचं चालू. वाव,
अयो
खूप छान खेळते, खूप छान खेळते. वाव.
अयो,
पाऊस असल्यामुळे थोडं बाहेर नेता येत नाही.
मार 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 मार.
मी कशी कामातच असते ना, मग पप्पांसोबत तिला खेळायला भेटत म्हणून पप्पा आवडतात.
अयो
आपण कसं मुलांना जास्त टाइम देऊ शकत नाही.
अयो. 1 2 3 स्टार्ट.
आता उद्या आणि लय मज्जा करणार, कारण परीला शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे दिवसभर दोघींचा खेळ चालू असणार आहे. बघा आता किंचाळतेच कशाला?
ऐक.
आ अय्यो मस्त खेळत. काल पप्पाने तर तिला फुगा घेऊन आलेत. अय्यो मस्त खेळते की हो.
पायानं मार. थांबत नाही, कितीतरी वेळ खेळते.
तिला क्रिकेट पण आवडते, फुटबॉल आवडते. हे बघा इतकं मस्त खेळते. छोटासा बाबू. वाव. अय्यो.
मावशीत एकदा खेळत होतो ना, त्यावेळी पण मध्ये मध्ये करत नव्हते का खेळायला?
हा
बघा आजू बघा.
हम्म?
हा बघत्यात बघत्यात.
हा हा, बघा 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 सगळ्यांनी. हा, आदूला बघा.
हा आदू बघा सगळ्या आणि हा ती स्वतः सांगाली आदू बघा म्हणे.
हा, आदूला बघा. ऐक.
आदू कसं कळतं आपलं नाव आदू?
मार मार.
पण ती किती छान खेळत्या बघा की, लक्ष पूर्ण तिथेच असते.
यस. मार मार.
येस.
अयो. आई.
ऐक लय किंचाळते बाबा जोरात. पप्पा आता दमलेत, बास आता, बास बास.
बास. अजून.
पप्पा दमलेत की बास? बघा पप्पा दमलेत तरी पोरगी काय दमत नाही. काय नको पप्पा जेवू देत आता, पप्पांना भूक लागली.
नको.
अयो, पडले का तुम्हाला? आज.
अगं बघा.
बघत्यात आदू बघत्यात, स्वतः सांगाली आदू बघा म्हणे. काय करायली आदू? आ आदू झोपायला आली बघा. अरे अरे हा नवीन नवीन जेवली तू? आद्या तू जेवलीस?
ते बघा आध्या बघा. अगं आध्या गुदमरल
गुंबला.
Jay Maharashtra.
गुमरल. बोल जरा,
नो.
दीदीला शिकव ना कसं बोलायचं, कसं बोलायचं.
पप्पा. डिंगल डिंगल पप्पा डिंगल.
जिंकला. Jay Maharashtra.
ते ग.
असा आद्याचं 12-1 वाजेपर्यंत खेळ चालूच असतोय. आणि आज आमच्या इकडे थोडं ऊन पडलेलं, खूप मस्त वाटलं.
खालील कॅमेरा.
आता अजून थोडंसं ऊन पडायला पाहिजे, मस्त वाटेल. आणि आज गुरुपौर्णिमा होती, छान गेला दिवस, मस्त दिवसाची सुरुवात पूजा वगैरे करून झाली, मस्त वाटलं. नैवेद्य वगैरे दाखवून, स्वामींचं नामस्मरण करून मस्त वाटलं आज.
पापा.
नवीन काहीतरी आता रील बघून. हां तसं नाही, असं असं कसं कसं केलीस तू उभा राहून तिथं, कर की. हां हे बघा, लागेल लागेल म्हणून आम्हाला गादी इथं टाकायला लागते सारखी, हे असं चालू असतंय म्हणून. काय झालं? हा बरं, लाग नाही, खेळ लागेल म्हणायचं नाही. हा खेळ. आणि परीचं भाषण खूप छान झालंय, उद्या नाही परवा भेटायला बघायला भेटेल तुम्हाला. हा आदू बघा, बास आता आदू, आदू आता झोपू दे. बाय कर सगळ्यांना, गुड नाईट कर, बाय गुड नाईट बोल. हे बघा बाय करायचं नाही आहे, बाय फ्रेंड्स म्हण,
नो.
बोल ना.
नो.
नो म्हणे. पप्पांनी आता ओरडलेत म्हणून शांत बसले, नाही तर कुठली शांत बसते. आणि तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आता नाही आदू, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला? छानच वाटला असेल. आणि तुम्हाला आमचे असे व्हिडिओ जर नेहमी पाहायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय सर्वांना, शुभ रात्री.